रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आमदार, सॉरी सॉरी. यानंतर आमच्या ठाण्याच्या पहिल्या आघाडीच्या शाखेची नोंद करायची आहे. शहर परांडे साहेब, आपण करायचंय. छेनू दादा यांना विनंती, यांनी सुद्धा या ठिकाणी.
नक्कीच हा वाद लवकर लवकर सुटेल. तुम्ही बघितलं असेल, देशाचा जो राम राम मंदिराचा प्रश्न होता तोही पाचशे वर्ष आपला सुटला नव्हता, पण मोदी साहेबांच्या माध्यमातून एक राम मंदिराचा प्रश्न सुटला. त्याचबरोबर आपण जे प्रतापगडावर जे आपली एक समाधी आहे अफजल खानाची अनधिकृत, तीही शासनाच्या माध्यमातून काढण्यात आली. आणि आत्ताच या महिन्याभरापूर्वी कल्याण कोर्टाने आपला दुर्गाडी जो मंदिर आहे तो हिंदूंचाच मंदिर आहे असंही जाहीर केलं. आता राहिलं ते शेवटचा मलंग मुक्तीगड, आता तोही लवकर लवकर होईल.
तत्कालीन मुख्यमंत्री आणि.